नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग नाशिक मंडळ यांची मागे एक मेगा bharti इथे निघालेली होती. तर भरपूर साऱ्या पदांची एक्झाम इथे कंडक्ट करण्यात आली होती. त्याबद्दलचं एक महत्त्वाचं प्रसिद्ध पत्र जाहीर झालेलं आहे. तर काय आहे त्या पत्रामध्ये याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक यांचं हे पत्र आहे. विषय आहे गट क ड संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने प्रतीक्षा सूची तयार करण्यासंबंधीची कार्यवाहीबाबतचं हे पत्र आहे. तर यात त्यांनी म्हटलेलं आहे, उपरोक्त विषयाकरिता प्रकरण प्रकरणी गट ड संवर्गातील सरळ सेवा पदभरतीच्या अनुषंगाने रिक्त राहिलेली पदे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांमधून भरण्याकरिता एक ते पाच मुद्द्याची माहिती अद्ययावत करून पाच चार दोन हजार चोवीस रोजीच्या आयुक्तालयीन बैठकीकरिता विहित नमुन्यातील माहिती मागवण्यात आलेली होती. सदर बैठकीत सादर केलेल्या माहितीच्या अनुषंगाने संदर्भ दोन अन्वये प्रतीक्षा यादी तयार करण्याकरिता मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. तरी सदरहू मार्गदर्शक सूचनांप्रमाणे व प्रचलित शासन तरतुदीप्रमाणे गट ड संवर्गातील प्रसिद्ध जाहिरातीमधील रिक्त राहिलेली पदे भरण्याकरिता प्रतीक्षा सूची तात्काळ अद्ययावत करण्यात यावी. तसेच सदर पत्रातील तीन द्वारे गट ड संवर्गातील आया पदाचे निवड प्रक्रियेसंदर्भात या कर्मचाऱ्यांच्या बदल्या आंतरपरिवर्तनीय असल्यामुळे त्यानुसार प्रस्ताव शासन मान्यतेस सादर करावा असे निर्देश असल्याने तीन कार्यालयीन दिवसांच्या आत सविस्तर प्रस्ताव सादर करण्यात यावा. तर अशाबद्दलचं हे एक महत्त्वाचं परिपत्रक इथं जाहीर केलेलं आहे. तर प्रतीक्षा सूची वेटिंग लिस्टमधून कॅन्डिडेट्सची निवड करावी याबद्दलचं हे पत्रक आहे. बैठकीचे इतिवृत्त इथे दिलेले आहेत. या संदर्भात किती बैठकी झाल्यात व त्याबद्दलचे काय काय अपडेट आहेत ते या पी डी एफमध्ये दिलेले आहेत. प्रतीक्षा सूची तयार करत असताना कुठले पॉईंट्स हे महत्त्वाचे लक्षात घ्यावेत किंवा कन्सिडर करावेत याबद्दलचा सुद्धा अपडेट या पी डी एफमध्ये देण्यात आलेला आहे. सो पी डी एफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.